नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे इरकलचे वेगवेगळे पॅटर्न्स. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि याची प्राईस रेंज आहे 2300 रुपये, 2300. तर पहिला कलर आहे छान असा मरून कलर आहे विथ ग्रीन कॉन्ट्रास्ट. हे बघा, बघू शकता. आणि त्याच्यावर छान असं गोल्डन टेम्पल वर्क आहे. ऑल ओव्हर प्लेन येणार साडी, अशी ऑल ओव्हर प्लेन येणार, कॉन्ट्रास्ट काट येणार आणि हा येईल तो त्याचा पल्लू येणार. आणि याची प्राईज आहे 2300 रुपये. आणि याचं जे ब्लाऊज पीस आहे ते आहे कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन. हे बघा, ऑल ओव्हर साडी येईल अशी आणि हा येईल तो टोप पल्लू येणार. हे बघा, हा येईल तो पल्लू येईल. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते. छान अशी प्लेन साडी आहे, तुम्ही छोट्या फंक्शन्सला वगैरे वेअर करू शकता. ह्याच्यावर कॉन्ट्रास्ट ग्रीन ब्लाऊज घातला तरी सुंदर दिसतंय. त्यातलाच पुढचा कलर आहे तो आहे green colour with red contrast. हा येईल तो त्याचा पल्लू येणार आणि ऑल ओव्हर साडी येईल ती अशी प्लेन येणार विथ कॉन्ट्रास्ट रेड. आणि याचं जे ब्लाऊज पीस आहे ते आहे असं, हे येणार ते त्याचं ब्लाऊज पीस. हा बघा, एकदम सिंपल आणि सोबर वाटतो पॅटर्न हा. तर पुढचा कलर आहे तो आहे grey colour, grey with green contrast. All over अशी साडी येणार प्लेन आणि हा आहे तो त्याचा पल्लू येणार. या पल्लूला टोप पल्लू असं म्हणतात. कॉन्ट्रास्टमध्ये हा पल्लू येतो आणि ऑल ओव्हर साडी प्लेन येते विदाऊट बुट्टा. आणि असं कॉन्ट्रास्ट ग्रीनमध्ये ब्लाऊज येणार त्याचा. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते.
काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन तुम्ही ट्राय करू शकता, ग्रे विथ ग्रीन. तर याची प्राइस आहे 2300 रुपये. तर पुढचा कलर आहे तो आहे mango colour with green contrast. All over sari अशी येणार प्लेन विथ काट कॉन्ट्रास्ट ग्रीन. आणि हा आहे तो त्याचा पल्लू आहे, हा आहे तो पल्लू आहे. आणि असं कॉन्ट्रास्ट ग्रीनमध्ये ब्लाऊज येणार. ब्लाऊजला पण स्लीव्जला तुम्हाला काट येणार. बघा, बघू शकता. पुढचा आहे तो आहे मस्टर्ड कलर. याला पण ग्रीन कॉन्ट्रास्ट आहे. याचा पल्लू सुद्धा असाच येणार, ग्रीन टोप पल्लू येणार. आणि याचं जे ब्लाऊज पीस आहे ते आहे असं कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीनमध्ये. तर मी तुम्हाला हा पण घेऊन दाखवते. तर याच्यावर ज्वेलरीसुद्धा तुम्ही एक मिनिमल घालू शकता, एकदम डिसेंट दिसतंय आणि साडी कॅरी करायला पण एकदम इझी आहे. तर याची प्राईस आहे फक्त 2300 रुपये. तर तुम्हाला यातला कोणता जर नग आवडला असेल तर आम्हाला नक्की व्हॉट्सअप करा. आमचा व्हॉट्सअप नंबर तिथे स्क्रीनवर येईल. तर आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.